नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागात नुकतेच घरकुल योजनेचे लाभार्थी यादी जाहीर होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच नवीन नोंदणी देखील बऱ्याच ठिकाणी सुरू आहे. तर अशातच आपल्या या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही कशा प्रकारे बघावे, तेही घरबसल्या आपल्या मोबाईलवर फक्त 5 मिनिटात, तेच आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम pmayg.nic.in या वेबसाईटवर सर्च करायचं आहे. तर तुम्ही जसे या वेबसाईटला सर्च कराल तर तुम्हाला या डॅशबोर्डवरती अनेक घरकुलांची फोटो दिसायला लागतील. तसेच बरे ऑप्शन देखील या ठिकाणी दिसतात. तर या ठिकाणी तुम्ही आवास सॉफ्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिपोर्ट या बटनावर क्लिक करायचं. जसेही तुम्ही रिपोर्ट या बटनावर क्लिक करणार, त्यानंतर तुम्हाला इथं A, B, C, D असे सर्व फॉर्म्स दिसतील. यामध्ये F मध्ये EFMS report याच्यावर क्लिक करून तुम्हाला बेनिफिशियरी रजिस्टर्ड अकाउंट फ्रोझन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही जसंही त्या बटनावर क्लिक करणार तर तुम्हाला या ठिकाणी 2011 ते 2025 पर्यंत वर्षे दिसायला लागतील. तर यामध्ये तुम्ही जे तुम्हाला ज्या वर्षी यादीमध्ये चेक करायचं आहे तो वर्ष टाकायचा आहे आणि तो वर्ष टाकल्यानंतर खाली तुम्हाला स्टेट म्हणजेच राज्य सिलेक्ट करायचं आहे. जसंही तुम्ही राज्य सिलेक्ट करणार तर पुढे तुम्हाला जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो तालुका आहे, सब डिस्ट्रिक्ट, तो सिलेक्ट करून त्यानंतर खाली एक जो कॅपचा येईल, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमचं गाव आणि गाव सिलेक्ट केल्यानंतर खाली जो कॅपचा आहे तो कॅपचा या ठिकाणी सबमिट करायचा आहे. आणि जसंही तुम्ही या ठिकाणी कॅपचा सबमिट कराल तर तुम्हाला खाली तुमच्या गावातील चालू वर्षाचे किंवा तुम्हाला जे आर्थिक वर्ष पाहिजे त्या वर्षाचे लाभार्थींची यादी तुम्हाला दिसायला लागेल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की किती जणांचे अकाउंट व्हेरीफाईड झालेले आहेत किंवा यांना लाभ मिळालेला आहे. तसंच त्यांची नावे वगैरे सगळी तुम्हाला या ठिकाणी दिसायला लागणार आहेत. तर या प्रकारे तुम्ही अगदी 5 मिनिटात घर बसल्या आपल्या मोबाईलमधूनच सदर यादी मिळवू शकतात आणि ते नाव देखील तुम्हाला वाटल्यास PDF download करून घेऊ शकतात. तर ही होती माहिती. धन्यवाद.